नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता हा रोटर आपल्याला दिसत असेल, हा रोटर आपण डिझाईन केलेला आहे. अं, मित्रांनो, हा किती ब्लेडचा आहे काय दत्ता सांगेल, किती ब्लेडचा दत्ता रोटर आहे?
सोळा ब्लेडचा रोटर आहे.
हां, कशात चालेल काय?
अं, आपला बागेमध्ये हे चालवायला चांगलं आहे.
हां.
आणि ह्याची रुंदी आहे तीन फूट.
हां.
आपल्या ट्रॅक्टरला पंधरा एच पी पासून वीस एच पी, पंचवीस एच पी पर्यंत चालू शकतं, काय अडचण नाही.
होय. तर मित्रांनो बघा, वीस एच पी पासून पंचवीस एच पी पर्यंत हा अ, एकच नंबर असणारा हा रोटर आहे. ब्लेड ह्याला सोळा आहेत आणि हा खोडवा पण मला वाटतं चुरा करेल, म्हणजे प्लेन रान करेल असं.
हां, रान प्लेन करण्यासाठीच आहे तो रोटर.
हां मित्रांनो बघा, केळीच्या बागेमध्ये, तुमच्या सोयाबीनमध्ये, तुमच्या हा कपाशीमध्ये, आंतरपिकामध्ये जिथं हे जे अंतर आहे, हे अंतर साधारणतः तीन फूट अंतर आहे मित्रांनो वरचं, आणि बा आतलं जे अंतर आहे ना ते आपण मोजून दाखवूया. तर बघा, हे अंतर का मोजून दाखवायचं, तर बरेच शेतकरी बांधवांना रोटर बघितल्यानंतर छोटा रोटर पाहिजे असतो, कॉम्पॅक्ट रोटर पाहिजे असतो. तर बघा या ठिकाणी ही जी वरची जी रुंदी आहे ते करेक्ट किती आहे, तीन फूट आहे, म्हणजे पस्तीस ते छत्तीस इंचाची आहे. आणि खाली जी बसणार आहे रोटर आपला जमिनीमध्ये जो लागणार आहे, तर त्याची जर बेल ब्लेडची साईज बघितली, कारण हे ब्लेडची बाहेर बाहेर साईज जर आपण बघितली, ब्लेडला लाव, ब्लेडला, तर ब्लेडला जर लावला आपण तर किती भरतोय, तर एकतीस इंच भरतोय, म्हणजे अडीच फुटी, अडीच फुटी हा रोटर आहे, एकदम छोटा रोटर, म्हणजे अडीच फुटीचं अंतर हा कट करणार, बरोबर.
एकतीस इंच. हम्म.
म्हणजे एकतीस इंचाचं अंतर तुम्हाला हे रोटरनेचं काम, हा आंतरपिकामध्ये चालण्याचं काम हा रोटर करतो. हा रोटर मिळण्याचं ठिकाण तसा सांग.
NAVKRANTI agro agency, Pandharpur, mechanical line, Reliance petrol पंपाच्या समोर.
आणि इथं जे आपलं शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी आहे, तर ह्या कंपनीमध्ये सुद्धा तुम्हाला हा बघायला मिळेल. आ, मला वाटतं भारतातील सगळ्यात छोटा रोटर असेल हा प्लेनमधला, अडीच फुटी रोटर आहे आणि ह्याची बाहेरची उंची जी लांबी आहे ती तीन फूट आहे.
हां.
आणि मित्रांनो, हा रोटर तुमच्या माहितीसाठी सांगतो की आंतरपिकात काम करण्यासाठी आहे. जे की बाकीचे जे कंपन्या आहेत त्यांच्या जे रोटर आहे ते चार फुटी पाच फुटी रोटर असतात आणि एकदम हा छोटा अडीच फुटी रोटर, एकतीस इंचाचा रोटर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे की जेणेकरून तुम्हाला ऊसामध्ये ज्याची पट्टा पद्धत ऊस आहे त्याला सुद्धा हा चालतो, तर ऊसामध्ये हा चालेल आणि प्लेन रान करेल, एकदम सपाट जमीन करेल अशा पद्धतीचा मागं ब्ले हे ते पत्रा पण दिलेला आहे प्लेन करण्यासाठी.
हां, त्याला सुद्धा चालतो.
तर तुम्हाला लेवल जी आपण शेताची म्हणतो ती लेवल काढण्यासाठी अशा प्रिंगा दिलेल्या आहेत. ह्या जर तुम्ही कमी जास्त, ह्या प्रिंगाचं काय महत्व आहे आता?
हे रोटरची माती जी आहे का नाही ती जास्त कमी करण्यासाठी आहे.
हम्म.
म्हणजे रो रोटरला ट्रॅक्टरला लोड लागू नये, म्हणजे माती जास्त थांबते मागं.
हम्म.
ही स्प्रिंगावर ॲडजस्ट केलं का माती अशी सुटून जाते मागं.
तर मित्रांनो, हा रोटर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही जरूर संपर्क करा. या ठिकाणी एकच नंबर काम करणारा हा रोटर आहे आणि इथे ह्या ठिकाणी गिअरबॉक्स दिलेला आहे बघा. आणि यातून तुम्हाला पाठीमागं चेन या ठिकाणी
चेन नाही त्याला, गिअरवरचा आहे ते, पूर्ण गिअर ड्राईव्ह आहे, याला चेन नाही.
गिअरवरचा, हां, म्हणजे गिअर ड्राईव्हचा पूर्ण हा रोटर आहे, बरोबर आहे.
हां हां चेनच्या रोटरचा मेंटेनन्स निघतो, चेन तुटतंय. हे गिअरचा असल्यामुळे मेंटेनन्स कमी आहे.
हां, तर मित्रांनो हा छोटा कॉम्पॅक्ट आहे.